मंडळ.
फोटो नाहीये, न्यूज चालू आहे.
जरा दोन मिनिटं, जरा एक दोन मिनिटं, दोन मिनिटं, एक दोन मिनिटं. थोडं मागे येते. एक तर एक दोन मिनिटं announcement करू. मॅडम, सरका तिकडे जरा. हा, या. काही अं, गुढीपाडव्यानिमित्त आज शोभायात्रेचं आयोजन केले गेलेलं आहे, काय सांगाल?
आज हिंदू नववर्षानिमित्त गुढीपाडवा म्हणून आम्ही स्वागत यात्रेचं आयोजन केलं होतं. यंदाचं हे चोवीसवं वर्ष. या वर्षाची अध्यक्ष मी सरिता तुळशीराम चौधरी. सर्व अंबरनाथच्या रहिवाशांना, नागरिकांना, संस्थांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आज मी काल न शहरातील सर्व लोकांना आवाहन केलं होतं, आपल्या हिंदू धर्मासाठी आपण सर्वांनी एकत्र यावे. त्याचप्रमाणे आज सगळ्या संस्था, सगळे शिक्षक, शाळा, मंडळ यांनी मोठ्या प्रमाणात येऊन सहभाग घेतला आणि मला साथ दिली. आज माझ्या भावना अनावर झाल्या. इतकं हिंदुत्ववादी संघटना एकत्र आल्या आणि त्या निमित्ताने मी आज खूप आनंदी आहे. मी माझ्याकडे बोलायला शब्द नाही की इतके मोठ्या संख्येने आज इथे सहभाग घेतला. सर्व शहरातले सर्व सामाजिक आणि राजकीय लोक पण एकत्र आलेले आहेत. आज इतक्या वर्षात आजही कधी नव्हती झाली इतकी मोठी यात्रा आज माझ्या नेतृत्वात झाली. माझी ही सर्व कमिटी, आम्ही एक महिना जीवापाड मेहनत केली आणि सक्सेस करून दाखवली सगळ्यांना. त्याबद्दल या कमिटीचे पण मी आभारी आहे. सगळ्या शिक्षकांनी साथ दिली, विद्यार्थ्यांनी, सगळ्या महिला मंडळांनी माझ्यासाठी जोमाने काम केलं, त्या सर्वांचे मी आभारी आहे. धन्यवाद.